City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यातील अकरा नगर परिषदांच्या सदस्यपद व थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकांची मतमोजणी रविवारी एकवीस डिसेंबर रोजी होणार आहे. या पार्श्वभूमीवर मतदान व मतमोजणीच्या दिवशी निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व शांततेत पार पाडण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी नगर परिषदांच्या हद्दीत संपूर्ण दिवस कोरडा दिवस म्हणजेच ड्राय डे पाळण्याचे आदेश जारी केले आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार व महाराष्ट्र दारूबंदी कायद्यातील तरतुदीनुसार निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व शांततेत पार पाडण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी महत्त्वाचा आदेश जारी केला आहे. त्यानुसार सुधारित कार्यक्रमानुसार होणाऱ्या नगर परिषदांच्या मतदानाच्या आदल्या दिवशी म्हणजे एकोणीस डिसेंबर रोजी, मतदानाच्या दिवशी वीस डिसेंबर रोजी तसेच बुलढाणा, चिखली, देऊळगाव राजा, जळगाव जामोद, खामगाव, लोणार, मलकापूर, मेहकर, नांदुरा, शेगाव आणि सिंदखेड राजा या नगर परिषदांच्या हद्दीत मतमोजणीच्या दिवशी एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण दिवस कोरडा दिवस म्हणजेच ड्राय डे जाहीर करण्यात आला आहे. या आदेशानुसार जिल्ह्यातील निवडणूक असलेल्या नगर परिषदांच्या हद्दीत सर्व ठोक व किरकोळ देशी व विदेशी मद्य विक्रीच्या अनुज्ञप्त्या बंद ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. संबंधित सर्व अबकारी अनुज्ञप्तीधारकांनी या आदेशाची काटेकोर अंमलबजावणी करावी असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे. सदर आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या अनुज्ञप्तीधारकांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशाराही देण्यात आला आहे. City news.
आज पाहिलेच पाहिजे असे प्रदर्शन आणि विक्री आपल्या शहरात. डोळ्यातून पाणी न येता कांदा चिरता येणारा पुश चॉपर, ओला नारळ पटकन खवण्यासाठी नारळ खवणी, आपले किचन स्वच्छ करण्यासाठी मॅजिक स्पंज आणि मॅजिक टॉवेल, मक्याच्या कणसाचे दाणे क्षणात सोलणारा कॉर्न पीलर, कांदा टोमॅटो तसेच सर्व फळभाज्यांचे तुकडे करणारा आणि फिंगर चिप्स बनवणारा भाजी कटर, क्षणात लसूण सोलण्यासाठी लसूण सोलणी, मिरची भेंडी तसेच सर्व शेंग भाज्या कापण्यासाठी व्हेज कटर, उंचावरील धूळ जाळ्या आणि सिलिंग फॅन साफ करण्यासाठी फोल्डिंग जाला ब्रश, वाढलेले वजन आणि ढेरी घरीच कमी करण्यासाठी ट्विस्टर, संपूर्ण बॉडीला मसाज करण्यासाठी थ्री डी आणि फोर डी मसाजर, चाकू सुरी विळीला घरीच धार लावण्यासाठी नाईफ शार्पनर, आलं लसूण मिरची तसेच ड्रायफ्रूट बारीक करण्यासाठी मल्टी क्रशर, पापड वांगी तसेच सर्व पदार्थ घरच्या गॅसवर चुलीप्रमाणे भाजता येणारा मिनी गॅस तंदूर, पाठ मान कंबरदुखीवरती उपयुक्त मॅग्नेटिक स्पाइन रोलर, डब्यातील तेल न सांडता काढता येणारा ऑइल पंप, गॅस वाया जाऊ न देता पटकन गॅस पेटवणारा डॉल्फिन लायटर, संपूर्ण शरीराला शेक घेण्यासाठी हॉट बॅग, वृद्ध आणि पेशंटसाठी सहज वापरता येणारा फोल्डिंग कमोड, मोबाईल आणि टीव्हीचे वेड कमी करून अभ्यासाची गोडी वाढवणारी विज्ञान खेळणी, तसेच घर संसारात लागणाऱ्या असंख्य वस्तू एकाच ठिकाणी. इथं आल्यावर समजते की आपल्या घरात काय कमी आहे. या प्रदर्शनास एक वेळ अवश्य भेट द्या.
रेणुका मंगल कार्यालय, गर्दे सभागृहाजवळ, बुलढाणा. प्रदर्शन बावीस डिसेंबर पर्यंतच.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.